श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवा या दिवशी मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. चैत्र शुक्ल प्रतिपदेस गुढीपाडवा हा सण साजरा करत असतात. हा सण खूप मोठा आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी बरेच लोक नवीन कामाची सुरुवात करतात किंवा नवीन वस्तू घरी घेऊन येतात. हा दिवस वर्षभरातील सर्वात चांगल्या साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होत असते. या दिवसातच देवीची नऊ दिवस पूजा आपण करत असतो. बरेच भक्त देवीची अखंड पूजा आणि उपासना करून देवीची कृपा आशीर्वाद प्राप्त करतात. येणारे वर्ष भरभराटीने जावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी काही उपाय आपल्याला करायचे आहेत, जे केल्याने आपल्या जीवनात नक्कीच बदल दिसून येऊ शकतात. तर बघा, उद्या आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून सकाळीच नित्य कामे पूर्ण करून स्वच्छ अंघोळ करून तसेच स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर ते उंबरठ्यावर ते हळदीचं लेपन करायचं आहे. आपली देवपूजा करायची आहे. त्यानंतर गुढी जे आहे ते आपल्याला उभी करायची आहे. यानंतर आपल्या कुलदेवताचे पूजन करायचे आहे. त्यांचा जप आपल्याला नामस्मरण आपल्याला करायचं आहे, कारण उद्यापासनं चैत्र नवरात्राला सुद्धा सुरुवात होत आहे. कुलदेवताचे पूजन अगदी शुभ मानले जाते. कोणतेही कार्य किंवा कोणत्याही सण असू द्या, या दिवशी आवर्जून आपल्या इष्ट देवी देवतांचे नामस्मरण करायचे असते. तर आपण सकाळी गुढी उभारणार त्यावेळेस आपण गुढीवरते ज्या वस्तू आपण ठेवल्या आहेत त्या आपल्याला संध्याकाळी संध्याकाळच्या वेळेस जेव्हा आपण गुढी जी आहे त्या आपण खाली उतरणार तर त्यावेळेस त्या वस्तूंचा आपल्याला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपण सकाळी गुढी उभी करताना काही वस्तू गुढीला बांधलेल्या असतात. त्यापैकी एक म्हणजे साखरेच्या गाठी. या गाठी कोणत्याही लहान मुलाला द्यायच्या आहे, त्याच्या गळ्यात घालायचे आहे आणि त्यानंतर त्या गाठी ज्या आहे ते प्रसाद म्हणून सर्वांनी खायचे आहे. त्याचबरोबर बघा, सर्वात प्रभावी म्हणजे आपण गुढीला कडुलिंबाचे पानं सुद्धा लावतात. आता हे पानं जे आहे ते अतिशय प्रभावी असतात. तर आपल्याला या पानांचा सर्वात प्रभावी उपाय, सर्वात पहिला जो उपाय आहे तो आपल्याला गुढीला आपण जो नैवेद्य दाखवतो त्यामध्ये वापर करायचा आहे. म्हणजेच आपण पुरणपोळीचा नैवेद्य जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत त्या आधीच आपल्याला हरभराची डाळ, धने, गूळ आणि त्यामध्ये आपल्याला कडुलिंबाचे पानं जे आहे ते कुटून टाकायचे आहे. तर हा जो नैवेद्य आहे तो आपल्याला अगोदर गुढीला दाखवायचा आहे.
त्यानंतर आपल्याला पुरणपोळी जे आपण काही बनवणार त्याचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर आता हे कडुलिंबाची पानं जी आहेत ती आपल्याला आपल्या घरातील तिजोरीमध्ये सुद्धा ठेवायची आहे. ज्या ठिकाणी आपण धनधान्य ठेवतो, जे आपण आपल्या जिथे धान्य साचवतो, मग ते गहू असत, ज्वारी असत, बाजरी असत, त्यामध्ये हे पानं जे आहे कडुलिंबाची तुम्हाला ठेवून द्यायची आहे. हा उपाय केल्याने त्या घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. ते घर नेहमीच धनधान्याने भरलेलं असतं. दुसरी गोष्ट म्हणजेच आपण या कडुलिंबाच्या पानांपैकी आपण काही पानं जे आहे ते आपल्या जिथे प घरातील पैसे दागिने जिथे ठेवत असतो तिथे सुद्धा ठेवायचे आहे. लक्षात ठेवा, आपण ही पानं ठेवताना अगदी भक्तिभावाने आस्थेने ठेवायचे आहे. हे सर्व आपण उपाय जे करत असतो ते मात्र आपल्याला श्रद्धापूर्वक केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. म्हणून हा उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आस्थेने करायचा आहे. जेव्हा पुढच्या वर्षाचा गुढीपाडवा येईल तेव्हा ती कडुलिंबाची पानं जी आहे ते आपल्याला तिथून काढून नवीन पानं आपल्याला ठेवायची असतात. जुनी पानं जे आहे ते आपल्याला वाहत्या पाण्यात टाकून द्यायचे आहे. तर आपल्याला आवर्जून कडुलिंबाच्या पानांचा उपाय नक्कीच करायचा आहे. त्यानंतर आता आपण जी साडी आपण गुढीला बांधतो ती साडी साडी जी आहे ते घरातल्या स्त्रीने वापरायची असते. त्यामुळे घरात नेहमी लक्ष्मीचे वास्तव्य राहते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजेच गुढीवर जो काही आपण ग्लास तांब्याचा तांब्या जो उलटा आपण ठेवलेला आहे त्यात आपल्याला गहू किंवा तांदूळ भरून त्यात एक दक्षिणा ठेवायची आहे, त्यावर एक हळदीचा तुकडा ठेवायचा आहे आणि हे सर्व एका गरीब किंवा गरजू व्यक्तीला तुम्हाला दान करायचे आहे. बघा, जो आपण तांब्या जो आहे तो आपल्याला घरात घेऊन यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला कुठलाही एक धान्य भरायचं आहे, त्यावर ते यथाशक्ती तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे आणि देवांसमोर तो तांब्या ठेवायचा आहे थोडा वेळ आणि त्यानंतर तुम्ही कोणालाही ग गोरगरिबांना हे दान करू शकतात. जर तुम्हाला कोणाला हे दान करता येत नसेल तर आपल्या जवळ मंदिरात जाऊन तिथे दान केला तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आवर्जून हा अतिशय प्रभावी उपाय आहे. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीच भासणार नाही. तर बघा, अशा प्रकारे आपण जेव्हा सकाळी गुढी उभी करणार तर त्यावर ह्या वस्तू ठेवलेल्या असतील तर त्याच आपल्याला संध्याकाळी कडुलिंबाच्या पानांचा आपल्याला उपाय करायचा आहे. तांब्यावर मध्ये आपल्याला धान्य भरून ते गोरगरिबांना द्यायचं आहे. तसेच गोड जे माळ आहे ते आपल्याला सर्वांनी प्रसाद म्हणून खायचे आहे. त्याचबरोबर जे साडी आहे ते घरातल्या स्त्रीने घालायचे आहे. तर अशा प्रकारे हे उपाय जे आहे ते आपल्याला आवर्जून करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.